केंद्र सरकारच्या पर्यटन मंत्रालयाच्या माध्यमातून स्पेशल असिस्टंट टू स्टेटस फॉर कॅपिटल इन्व्हेस्टमेंट योजनेअंतर्गत नव्याण्णव कोटी चौदा लाख रुपये खर्चातून रामकुंडसह परिसरात साकारण्यात येणाऱ्या रामकाल पथचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले नाशिक येथील रामकुंड परिसरात झालेले या कार्यक्रमास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे क्रीडा मंत्री ॲडव्होकेट वानिकराव कोकाटे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले आमदार दिलीप बनकर आमदार देवयानी परांदे आमदार सीमाहिरे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडा नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरणाचे आयुक्त शेखर सिंह पोलीस आयुक्त संदीप कनिक महानगरपालिका आयुक्त मनिषा खत्री जिल्हाधिकारी आयुष प्रसाद कुंभमेळा अतिरिक्त आयुक्त कल्पना नायर सहाय्यक जिल्हाधिकारी अर्पिता ठुबे आदी उपस्थित होते उप मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी संकल्पचित्र आणि प्रतिकृतीच्या माध्यमातून रामकालपथाची माहिती जाणून घेतली रामकालपथ प्रकल्पाच्या माध्यमातून रामकुंड मार्ग रामकालपथवरील संपूर्ण संरचनांचे संवर्धन दर्शनी भागांचा जीर्णोद्धार तसेच पर्यटकांसाठी पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करण्यात येणार आहे रामकुंड सीतागुंफा काळाराम मंदिर रामलक्ष्मण गुंफा आणि इतर ऐतिहासिक मंदिर परिसराचे आध्यात्मिक सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व प्रकल्पामुळे भाविकांपर्यंत पोहोचेल नाशिक त्र्यंबकेश्वर येथे दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दृष्टीने नाशिकचे सांस्कृतिक महत्त्व जगभरात पोहोचवण्यासाठी शासनातर्फे मोठ्या प्रमाणात विकासकामे हाती घेण्यात आली आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून केंद्र सरकारच्या सहाय्याने हा प्रकल्प उभारला जातो आहे देशभरातून गोदातटी येणाऱ्या भाविकांसाठी आनंददायी दे अनुभव देण्याच्या दृष्टीने आणि या पवित्र स्थळाचे स्थान महत्त्व त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा प्रकल्प महत्त्वाचा ठरणार आहे रामकालपथ प्रकल्पाच्या भूमिपूजनानंतर मुख्यमंत्री श्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री श्री शिंदे यांनी काळाराम मंदिराला भेट देत दर्शन घेतले आणि यावेळी मंदिराच्या विश्वस्तांतर्फे मान्यवरांचा सत्कार करण्यात आला